नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मागे जी पाहत आहात आपण, ही जी लहान मुलं अगदी इयत्ता किंडर गार्डन पासून पाचवी पर्यंत जी आहेत, ही कुठलीही ग्राम पंचायतीची, जिल्हा परिषदेची शाळा नव्हे. मला सांगताना खूप आनंद होतो आहे, सिडनीमध्ये न्यू साऊथ वेल्स या स्टेटमधल्या मक्वारी फील्ड्स या सबब मधली ही शाळा आहे आणि फॉर your kind information, ही मराठी शाळा आहे. दोन दिवसातच अर्थात सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन साजरा होतो आणि I think my heart fills with proud when I see this kids learning here at Australian Marathi Vidyalaya. तर माझ्या बाकी सगळ्या बांधवांना विनंती आहे, आपापल्या मुलांना जे मराठी आहेत त्यांनी नक्कीच महाराष्ट्रीयन आपल्या ऑस्ट्रेलियन मराठी विद्यालयामध्ये आपापल्या मुलांचा दाखला करा, जर केला नसेल तर. It is a wonderful experience. गर्व आहे मला मराठी असल्याचा. I hope you as well.